मित्रांनो, सह्याद्रीच्या रांगांमध्ये ट्रेकिंगला जाण्यासाठी वेल काल याचं कुठलंच बंधन नसतं. त्या नेहमीच खुणावत असतात. तरीसुद्धा पावसाळ्यातला सह्याद्री वर्णनापलीकडचा आहे आणि तो प्रत्येकाने अनुभवायला हवा. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत रायगड जिल्ह्यातील पेण गावापासून 10 किलोमीटर अंतरावर असलेला सांकशी नावाच्या एका छोट्याशा किल्ल्यावर. तर चला मित्रांनो, बघूयात हा सांकशीचा प्रवास कसा आहे तो. शुभ सकाळ मित्रांनो, कसे आहेत सर्व? मस्त मजेत ना? तर मी अमित भावे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या लाडक्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Bhatkanti Bhave. तर मित्रांनो, आज आपला प्रवास निघाला आहे सांकशी किल्ल्याकडे मित्रांनो. आणि माझ्या मागेच तिकडे समोर सांकशी किल्ला आहे मित्रांनो. आणि मी आता मुंगोशी गावात आहे. मस्त आपण बाईकने आलो आज. आपली बाईक तिकडे पार्क केलं आहे त्या शेडच्या खाली आणि बाजूलाच एक दर्गा आहे. त्या दर्ग्याच्या पासूनच आपल्याला ट्रेक सुरू करायचा आहे. तर बघूया आजचा हा प्रवास आपला सांकशी किल्ल्याचा कसा आहे. मित्रांनो, मस्त पहाटे गाडी काढली आणि निघालो पेणच्या दिशेने आणि एकदम सुंदर अशा ॲडव्हेंचरस रोडने, खूप एकदम मस्त ॲडव्हेंचरस होता आणि येऊन पोचलो मुंगोशी गावी. इथे येताना खूप खतरनाक रोड होता मित्रांनो, <laughs> मस्त मजा आली. ॲडव्हेंचरस रोड होता. जस्ट आपण तिथे गाडी पार्क केली आणि ही दर्गा आहे. त्या दर्गेपासून इथे समोर असा बोर्ड लावला आहे सांकशी किल्ल्याकडे जाण्यासाठी. तर इथून आता हा एक रूम आहे, या साईडने आपल्याला पुढे जायचं आहे. हा रूट आहे समोर इकडे, रूम आणि त्या झाडाच्या मधून इकडून सरळ जायचं आपल्याला. तर मित्रांनो, इथे हा बोर्ड आहे, तर ते असं लिहिलं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावन स्पर्शाने झालेला हा गड, हा किल्ला. तर आता पुढे जाऊयात. जस्ट ट्रेकला आता सुरुवात झाली आपल्या इथून मस्तमध्ये. आणि समोरच जंगल ट्रेक आहे पूर्ण स्टार्टिंगला. बघूयात आजचा प्रवास कसा आहे मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पाहत राहा. एकदम पावसाने एकदम घनदाट झाडी वगैरे एवढे वाढलेत नाही इथे एकदम. आणि पक्ष्यांचा किलबिलाटचा आवाज येतो मित्रांनो मस्तमध्ये. तर मित्रांनो, सांकशी हा किल्ला सांक राजाने बांधला होता आणि तो कर्नाळ्याच्या लढाईत तो मारला गेला आणि त्याला एक पोरगी होती. तो जेव्हा मारला गेला त्याच्यानंतर त्या पोरीनी ह्या किल्ल्यावरनं उडी मारून जीव दिला. अशी आपला इतिहास आहे असा ह्या किल्ल्याचा. जात राहूयात.
तर मित्रांनो, आता सेम आपण खालनं आलो आहेत आणि आता इथं माझ्यासमोर दोन रूट चालू झाले आहेत. एक माझ्या राईट साईडला इकडे जातो आहे आणि एक माझ्या लेफ्ट साईडला इकडे जातो आहे. तर आपण पहिले ह्या रूटने जाऊन बघूयात लेफ्टने पुढे कसं आहे काय आहे. तर चला बघूया तिकडे पुढे कसं आहे. तर मित्रांनो, सेम खालनं आल्यावरती हा बोर्ड लागतो. या बोर्डपासून पुढे जायचं आहे. पुढे एक झाड पडले मित्रांनो, ते पावसाने आता पडला असेल, हवा वारा खतरनाक पाऊस येतो एकदम जबरदस्त ह्या साईडला, त्याने पडला असेल हा झाड. तर इथून जाऊन पुढे आपल्याला लेफ्ट मारायचं आहे. आणि समोर खूप साऱ्या अशा डोंगरात त्या कातला त्या ना अशा, त्या वरती पाण्याच्या टाक्या आहेत त्या सर्व अशा आतमध्ये पाण्याच्या टाक्या बनवल्या त्या पूर्ण डोंगरात, या एकदम कातलाच बनवल्यात मस्त मध्ये. आणि वरती जायला असे छोटे छोटे पायवाटा पण तिथे दिसतात, काही असे अवशेष दिसतात किल्ल्याचे. हे देखील असे किल्ल्याचे काही अवशेष दिसतात, because हे काळ्या दगडामध्ये आहेत असे तिकडे पण समोर. आता जाऊयात पुढे समोरच.
थोडंच पुढे गेलो आणि किल्ल्याचे काही जुन्या पायऱ्यांचे अवशेष आणि दरवाजा पाहायला भेटला, जो आता वापरण्यात येत नाही.
समोर तिथूनच पायऱ्या टाका लागतात आणि इथून सरळ वरती जायचं आपल्याला. मित्रांनो, इथून थोडं वरती आल्यावरती इथे एक दोरी लावलंय समोर चढायला. आणि आता कातल्यात असं वरती चढत एकदम छोट्याशा अशा पायवाट एकदम छोट्या छोट्या आहेत, त्या चढत जायचं आहेत. पाय एकदम घसरेल असं झालंय. तर मित्रांनो, चांगल्या ग्रीपचे शूज घाला, because काही सँडल्स असे काय कोणते शूज घातले तर इथं स्लिप मारण्याचे चान्सेस आहेत. तर चांगले शूज, चांगल्या ग्रीपचे शूज यूज करा. तर मित्रांनो, मस्त आता त्या रस्सीच्या सहाऱ्याने वरती आलोत. मस्त एकदम. ज्या कोणी ती रस्सी बांधले ना, खरंच सल्यूट त्यासाठी. नाहीतर खूप थोडंसं ती छोटीशी वाट आहे, पण त्याच्याने थोडंसं जरी पाय सटकला तर डायरेक्ट खाली. आणि आता थोडंसंच वरती आल्यावरती मित्रांनो मस्त मध्ये इथे दोन टाक्या लागल्या, तिथे एक आहे आणि इथे एक पाण्याच्या टाक्या आहेत. हे आता सध्याला त्यांचं पाणी एकदम दूषित झालंय, पिण्यायोग्य नाही राहिलं ते पाणी आता. आणि त्या साईडला आपल्याला वरती समोर वरती चढल्यावरती इथूनच असं सेम वरती जायचं आहे. आता तिकडे पण बोर्ड लावलंय, बोर्डवरती जे लिहिलंय ना ते अक्षरशः खूप चांगलं एकदम मस्त लिहिलंय. <laughs> तर चला वरती जाऊयात आता पुढे पुढे. आता इथे लोखंडी सीडी लागणार आहे थोडं वरती.
इथं एक पाण्याचे टाके लागले, पण त्यांना ना खाली असं सपोर्ट आहेत, खांब आहेत, असे खांब दगडांचे असे खांब लावल्यासारखे आहेत ह्या पाण्याच्या टाक्याला खाली. तिकडे समोरच असं पाण्याच्या टाक्याला खांब लावलं तिकडे. तर मित्रांनो मस्त या पाण्याच्या टाक्यावरनं वरती आल्यावरती शिडी लागल्या. आता समोरच ही लोखंडी शिडी चढून आता जायचं आपल्याला वरती आणि मग तिकडून पुढे जायचं आहे. तर बघूयात. आणि माझ्या बाजूलाच एक छोटंसं बोर्ड लिहिलेलं, एकदम मस्त बोर्ड आहे हा. तर ते लिहिलं आहे की सोबत आणलेल्याला एक वेळेस विसरा, पण सोबत आणलेल्या प्लास्टिकच्या बॉटलला विसरू नका.
लोखंडी शिडी चढून गेल्यावरती तीन पाण्याच्या टाक्या पाहायला भेटतात, पण त्या साईडला काही जाता आले नाही, कारण तिकडे जाण्याची वाट खूप रिस्की होती. सो आम्ही पुढे जाण्याचा डिसिजन घेतला कंटिन्यू, आणि काही छोट्या छोट्या पायऱ्या आम्हाला लागल्या मध्ये मध्ये.
तर मित्रांनो फायनली किल्ल्यावरती पोहोचलोय आणि आता इथं वरती दोन वाटा आहेत, एक ह्या साईडला आणि एक माझ्या राईट साईडला सेम. तर आपण पहिले राईट साईडला जाऊयात, पूर्ण तिकडचं पूर्ण पाहून येऊयात आणि नंतर आपण लेफ्ट साईडला इकडे जाऊयात. चला पटपट जाऊयात. इथे वरती आल्यावरती थोड्याशा पाण्याच्या टाक्या चालू झाल्यात, इथे एक आणि तिथे एक, दोन पाण्याच्या टाक्या आहेत. तर मित्रांनो या गडावरती खूप साऱ्या पाण्याच्या टाक्या भेटल्या. तर मित्रांनो एकदम टॉपला पोहोचलोत आणि खूप मस्त एकदम हवा एकदम. मित्रांनो माझा आवाज येतो की नाही माहित नाही, मला जोरात बोलावं लागतं इकडे, खूप हवा आहे मित्रांनो इकडे. आणि ऑलमोस्ट हा फक्त 15 ते 20 मिनिटाचा ट्रेक आहे पूर्ण वरती टॉपला यायला. आणि इकडे आजूबाजूचा मित्रांनो व्ह्यू बघा एकदम जबरदस्त आहे खरंच. सह्याद्री मित्रांनो सुंदर आहे सह्याद्री ऍक्च्युली, तसं बघायला गेलं तर खूप सुंदर आहे, पण तेवढीच खतरनाक देखील आहे. तर मस्त आनंद घेऊयात जरासं, पटपट बघूयात हा किल्ला कसा आहे एकदम प्रॉपर. आणि पाण्याच्या टाक्या तर एवढ्या साऱ्या पाण्याच्या टाक्या आहेत ना खरंच. तर बघूयात फटाफट आणि मग निघूयात. तर मित्रांनो इथं एक राजवाडा होता वाटतं आणि इथूनच खाली असं त्या साईडला तिथं पाण्याचा टाका आहे वाटतं का काय, तर बघून येतो, पटपट जाऊयात खाली.
हा पाऊंड आहे. अच्छा, पाण्याचं टाकच होतं इथं, पण याला पाऊंड आहेत खाली. तर मित्रांनो, इथं एक पाण्याचा टाका आहे, त्याला खाली खाली उतरायला असं पायऱ्या पण होत्या थोड्याशा. समोरच हे पाण्याचं टाका आहे, पण याच्यात पाणी नाहीये, खाली आहे हे.
किल्ल्यावरून दिसणाऱ्या सुंदर दृश्याचा आनंद घेत मी आणि प्रणय संपूर्ण किल्ला फिरण्यास सुरुवात केला आणि किल्ल्याची एक साईड पूर्ण फिरलो आणि आनंद घेत घेत आम्ही दोघं पुढे निघालो. किल्ल्याच्या एका भागात काही पाण्याचे टाके, वाड्यांचे अवशेष, झेंड्याचे पठार पाहून आम्ही दोघे निघालो किल्ल्याच्या दुसऱ्या भागाकडे. दोन पाण्याच्या टाक्यांपासून पुढे गेल्यावरती आपण किल्ल्याच्या दुसऱ्या भागात पोहोचतो. येथे पठारावरती 5 टाके कोरलेले आहेत. आजूबाजूला कातलात अनेक खलगे व चर केलेले दिसतात. पावसाचे पाणी वाहत टाक्यांकडे जाण्यासाठी चर कोरलेले आहेत. टेहळणीसाठी बसलेल्या टेहळ्याला पाणी पिण्यासाठी उठून जायला लागू नये यासाठी अशा प्रकारचे खलगे कोरले जातात. किल्ल्याच्या या टोकावर आल्यावर किल्ल्याची फेरी पूर्ण होते.
तर मित्रांनो, मस्त आता त्या झेंडापासून आपण ह्या साईडला आलोत आता. आणि इकडे खूप सारे असे टाके आहेत, पण त्याच्यात पाणी नाहीये टाक्यांमध्ये इकडे. आणि काही काही ठिकाणी आहे ना मित्रांनो, तिकडे समोर बघा, समोरच असं कोणीतरी नाव लिहिलं असं स्वतःचं RS वगैरे. तर असं काही घाण करू नका मित्रांनो, गडावरती येतं तर. समोर बघा, तिथे असं लिहिलंय. जर असं काही करायचं असेल तर गडावरती येत नका जाऊ मित्रांनो, किल्ल्यांवरती. मित्रांनो, थोडंसं पुढे जायला बघतोय. त्या साईडला माझ्या समोरच झेंडा आहे. मी ॲक्च्युली तिकडे जायला ट्राय करत होतो, पण रस्ता इथंच इथपर्यंतच येतोय. बघूया रस्ता आहे का, भेटतोय का. हा एंड वाटतं इथून, तिकडून तो दुसरा सुलका चालू होतो वाटतं. तो पण ह्याचाच पार्ट असेल. तिकडे पण भगवा लावलाय, तिकडे पण भगवा आहे मित्रांनो.
हवेचा फोर्स एवढा आहे की माझा आवाज येतोय की नाही माहित नाही. इथे एंड होत आहे, इथून खाली डायरेक्ट अशी दरीसारखं आहे आणि त्या साईडला समोरच भगवा लावलाय. मी ऍक्च्युली त्या तिकडे जाण्याच्या हिशोबाने इकडे येत होतो, पण इथे एंड आहे, एंड झालाय. आजूबाजूचा व्ह्यू मित्रांनो जबरदस्त कडक एकदम व्ह्यू आहे. मित्रांनो, गड किल्ले हे आपलेच आहेत, आपल्या स्वराज्यात आहेत ते मित्रांनो, तर त्यांना खराब नका करू मित्रांनो. इथं मागे नाव बघा, पी ममता करून कोणीतरी नाव लिहिलंय. हे असं करायला येतं का तुम्ही गडावरती? असं करू नका मित्रांनो, खूप वाईट वाटतं आता हे बघून. तर प्लीज असं काही करू नका. कोणी जर गडावरती येत असाल, किल्ल्यावरती येत असाल तुम्ही, तर थोडं जपा मित्रांनो, असा हिस्टॉरिकल प्लेस आहेत हे आपले. तर चला पुढे जाऊयात आता फटाफट. आपल्याला पुढे त्या सुलकावरती तर जाता नाही आला, तर बघूयात आता पुढे जाऊन फटाफट निघूयात. येतातच कशाला मग. आजूबाजूला एवढं मस्त कडक वाटतंय ना मित्रांनो बघायला, खूप मस्त वाटतंय इथून व्ह्यू. छोटाच किल्ला आहे पण मस्त आहे एकदम. पाण्याच्या टाक्या तर एवढा भरमसाठ पाण्याच्या टाक्या, खूप साऱ्या पाण्याच्या टाक्या तिथे त्या किल्ल्यावर. आज पण दिला ना आता खायला चला. तर मित्रांनो मस्त एकदम किल्ला पूर्ण फिरलो, मस्त इकडे खूप पाण्याच्या टाक्या वगैरे भरपूर काय काय आहे, भरपूर बघण्यासारखं आहे इकडचं. आणि सह्याद्री मित्रांनो आजूबाजूचा परिसर एवढा मस्त वाटतं ना इथून बघायला, खूप आनंद झाला इकडे बघून सर्व, खूप चांगलं फील होत आहे. पाऊस नाही आज पण हवा खूप आहे मित्रांनो इकडे टॉपवरती. तर आता फटफट खाली जाऊयात आणि परतीच्या दिशेने निघूयात फटाफट. तर मी हा माझा व्लॉग खाली जाऊन एंड करतो मित्रांनो. चला खाली निघूयात फटफट.
सांकशी किल्ल्याचा हा प्रवास खूप छान होता आणि सांकशी किल्ल्याचे हे सुंदर दृश्य आणि सुंदर आठवणी घेऊन आम्ही परतीच्या प्रवासाला सुरुवात केली.
तर मित्रांनो, ओव्हरऑल ट्रेक खूप मस्त होता, खूप मजा आली, खूप एन्जॉय केलं मित्रांनो. वरती एवढी मस्त हवा होती ना एकदम, आज पाऊस नव्हता पण हवा खूप मस्त होती, खूप छान वाटलं. आणि जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ इथपर्यंत आवडला असेल तर लाईक नक्की करा मित्रांनो. तुम्ही नवीन असाल माझ्या चॅनलवरती तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भरभरून प्रेम द्या मित्रांनो. आणि पुन्हा लवकरच अशाच ॲडव्हेंचरस ट्रेकमध्ये आणि नवीन किल्ल्यावरती भेटूयात मित्रांनो. तोपर्यंत जय श्रीराम मित्रांनो, बाय, टेक केअर, काळजी घ्या.